लग्नाचे प्रलोभन दाखवून एका विवाहित डॉक्टरने एका महिला डॉक्टरवर वारंवार बलात्कार केल्याची धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगर शहरात उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून सिडको पोलिसांनी संशयित डॉक्टर बाळासाहेब गवळी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पीडित महिलेने पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी डॉक्टर आणि पीडिता छत्रपती संभाजीनगर शहरातील एका खासगी रुग्णालयात नोकरी करतात. कालांतराने दोघांमध्ये मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. यावेळी लग्नाचे प्रलोभन दाखवून आरोपी बाळासाहेब याने पीडितेसमोर जवळीक धरली. त्यानंतर आरोपीने पीडितेला शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये नेले. तेथे तिला दारू पाजून जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला. पीडितेला शुद्ध आल्यावर अत्याचार झाल्याचं तिच्या लक्षात आलं. याबाबत विचारणा केल्यावर आरोपीने लग्नाचे प्रलोभन देत तिला शांत केलं. त्यानंतर डॉक्टरने अनेकदा पीडित महिलेबरोबर बलात्कार केला. जेव्हा पीडितेने डॉक्टरकडे लग्नाची विचारणा केली तेव्हा त्याने लग्नास नकार दिला. आपली फसवणूक झाल्याचं कळताच पीडितेने तातडीने पोलिसात तक्रार दाखल केली. सिडको पोलिसांनी आरोपी बाळासाहेब गवळी यांच्यावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. एका महिला डॉक्टरवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस येताच शहरात मोठी खळबळ उडाली. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.